मंडळी राम राम. काल भाजपचे जे काही 195 लोकसभा उमेदवाराची तिकिटाची घोषणा झाली मित्रांनो, ते आपण ऐकले असेल, पाहिले असेल. आणि ती घोषणा करताना जे जे काही व्यक्ती होती ते पाहून प्रचंड आनंद झाला मित्रांनो मला. ते म्हणजे आपले महाराष्ट्राचे विनोद तावडे. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, विनोद तावडेंचं 19च्या विधानसभेमध्ये तिकीट काटलं गेलेलं होतं आणि फडणवीस आणि विनोद तावडे त्यावेळेस म्हणायचे असे की देवेंद्र फडणवीसच्या मुख्यमंत्र्याच्या पदाला जे जे अडचणीचे उमेदवार आहे त्यांचं तिकीट फडणवीस साहेबांनी काटलं आणि त्यामध्ये विनोद तावडे होते. प्रचंड टीका त्या काळात झाली की ते शिक्षण मंत्री होते, त्यांची डिग्री खोटी होती, अमकं होतं, अनेक कॉन्ट्रोवर्सी त्या काळामध्ये झालेली आपल्याला आठवत असेल मित्रांनो. तर मला सांगायचं काय की ज्या व्यक्तीचं 19 साली तिकीट काटलं, मला तिकीट भेटतं की नाही याची प्रचंड घालमेल ह्या लोकांच्या मनामध्ये असेल आणि त्यामध्ये एक विनोद तावडे होते मित्रांनो. हेच विनोद तावडे आज लोकसभेच्या उमेदवारांची तिकिटाची घोषणा करत होते. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी कुठून उभे राहणार आहे, अमित शहा कुठून उभे राहणार आहे, नड्डा साहेब किंवा इतर जे कोणी वेगवेगळे नेते हे कुठून त्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली याची घोषणा एक मराठा माणूस करतो, एक मराठी व्यक्ती करतो, महाराष्ट्रीयन व्यक्ती करतो, याचा प्रचंड आनंद झाला मित्रांनो. आणि असं वाटलं की एक संयम असेल किंवा तुम्हाला धैर्य असेल एखाद्या कोणत्याही याच्यामध्ये आणि मेहनत करण्याची तयारी असेल ना, यश तुम्हाला नक्कीच गवसणी घालतं मित्रांनो. म्हणजे आणि हे सगळं होत असताना विनोद तावडे आणि पंकजा मुंडे यांची तुलना केल्या वाचून राहत नाही मित्रांनो. आपल्याला माहित असेल पंकजाताईंचा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामधून पराभव झाला होता. त्यांच्या चुलत त्यांच्या बंधूंनीच म्हणजे धनंजय मुंडेंनीच त्यांचा पराभव केला होता. आणि असं म्हणतात की पंकजाताईंचा पराभव करण्यासाठी आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रयत्न केलेला आहे, असे बरेचसे विश्लेषक सांगतात मित्रांनो. राजकारण काय असेल सांगता येत नाही, परंतु जसा त्यांचा पराभव झाला, त्यांची जी काय आदळआपट म्हणा किंवा त्यांचा जो त्रागा म्हणा, तो वेळोवेळी आपल्याला प्रसार माध्यमांशी दिसून येतो. कदाचित नसेल परंतु प्रसार माध्यम ते प्रसारित करतात. परंतु त्यांची जी अपेक्षा होती की मला कुठेतरी ऍडजस्ट करावं, विधानसभेमध्ये विधान परिषदेत घ्यावा किंवा राज्यसभेचं तिकीट द्यावं किंवा एखादी याच्यामध्ये हे करावं, परंतु महाराष्ट्रातल्या भाजपने पराभूत झालेल्या असलेल्या पंकजाताईंना कोणत्याही याच्यावर तिकीट दिलेलं नाही आणि त्यामुळं प्रचंड त्यांचे कार्यकर्ते नाराज झालेले आणि सरळ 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 ते देवेंद्र फडणवीस साहेबांवर आरोप करतात की यांनी पंकजाताईंचा पराभव केलेला आहे. असं मित्रांनो मला सांगायचं काय की त्याचबरोबर विनोद तावड्यांचं सुद्धा तिकीट काटलेलं होतं आणि विनोद तावडे हे देवेंद्र फडणवीस साहेबांना पर्याय होऊ शकतात किंवा त्यांना त्यांच्या खुर्चीला धोका होऊ शकतात, म्हणून कदाचित फडणवीस साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विनोद तावडेंचं तिकीट कट केलेलं होतं. तर ही सगळी त्यावेळची कॉन्ट्रोवर्सी होती आणि त्यांनी त्या संयमातून अनेक चर्चा झाली, अनेक टीका झाली, परंतु कुठेही त्यांनी वाच्यता केली नाही. आणि असंच काही दिवसानंतर त्यांना संघटनेमध्ये घेतलं गेलं आणि संघटनेमध्ये राहून शांत चित्ताने आपल्या पक्षवाढीसाठी, आपल्या पक्ष संघटनेसाठी कार्य करत राहिले. तसं पाहिलं तर पंकजाताईंना पण त्यांनी घेतलेलं होतं, परंतु ते आपल्या महाराष्ट्राबाहेर फिरकले नाही आणि संघटनेमध्ये काम करण्याची त्यांनी उत्सुकता दाखवली नाही. परंतु विनोद तावडे साहेबांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यांना वेगवेगळ्या राज्याचे प्रभारी केले. जे 5 राज्याच्या निवडणुका झाल्या त्यांच्यामध्ये सुद्धा त्या याच्यामध्ये सुद्धा तिकीट ठरवण्यापासून अख्खी रणनीती आखण्यापर्यंत त्यांचा हात होता. आणि आपल्याला माहित असेल बिहारमधली जी काही आत्ताची घटना झाली, जे पलटूराम पलटूराम म्हणतात, आपल्याला माहित असेल की त्यांचे मुख्यमंत्र्यांनी इंडिया आघाडी निर्माण करण्याचं जे काही सगळ्या गोष्टी हे केलेल्या होत्या, त्याच मुख्यमंत्र्यांना आपल्या आघाडीत आणून इंडिया इन याच्यामध्ये NDA मध्ये आणून ह्या सगळ्यांना त्यांनी परत एकदा भाजपमध्ये सत्ता आणण्याची जी काही करामत करून दाखवली आपण बघत असेल मित्रांनो टीव्हीवर पण त्या काळामध्ये की विनोद तावडे हेच त्या सगळ्या वाटाघाटीमध्ये प्रमुख व्यक्ती होते. असे प्रमुख व्यक्ती काल ह्या पहिली भाजपाची पहिली लिस्ट वाचून दाखवताना किंवा ते काय घोषणा करताना मन सुकावून गेला मित्रांनो. कारण भाजप असा पक्ष आहे, तुम्ही जर शांत चित्ताने पक्ष संघटनेमध्ये काम केलं किंवा झोकून देऊन या पक्षामध्ये काम केलं, आपली जी काही इफिशियन्सी आहे ती पूर्ण ताकदीने वापरली तर त्याचा निश्चित वरिष्ठ पातळीवरचे नेते दखल घेतले जातात आणि त्यांना योग्य संधी मिळायची वाट पाहावी लागते. एकदा संधी मिळाली की हे जे काही कर्तृत्ववान व्यक्ती असतात ते लपून छपून राहत नाही, त्यांचं कर्तृत्व लपून राहत नाही, फक्त एक संधी मिळण्याची आवश्यकता असते आणि ती संधी विनोद तावडे साहेबांना मिळाली आणि त्यांनी संधीचं कसं सोनं केलं आज आपण बघतो. प्रचंड प्रकाश झोत आज सगळीकडे त्यांच्यावर आहे. म्हणजे जी काही घोषणा काल त्यांनी केली त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटलं असेल की आपण त्यांना जाणीवपूर्वक दूर केलं, परंतु आज तेच पक्ष संघटनेमध्ये मोठ्या पदावर जाऊन पोहोचलेले आहे. कदाचित पुढच्या कालावधीमध्ये तेच तिकीट ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही. तर ही सगळी प्रारब्धाची कला आहे मित्रांनो, की ज्या व्यक्तीला 19 साली तिकीट मिळालं नाही तेच व्यक्ती आज तिकिटाची घोषणा करतात आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाची सुद्धा घोषणा करतात. म्हणजे इतका प्रचंड आत्मविश्वासाने ते ह्या सगळ्या कार्याला सामोरं गेलं आणि योग्य संधीची वाट पाहून त्या संधीचं सोनं केलं. म्हणून कोणत्याही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने पदासाठी हपापल्या न राहता आपली जी काही पेशन्सी, आपली जी काही कर्तृत्व आहे, आपली जी काही कला आहे किंवा आपल्याला जे काही भगवंताने गुण दिलेले आहे त्या गुणाचा पुरेपूर वापर करून आपण ज्या संघटनेमध्ये असेल, ज्या पक्षामध्ये असेल, त्या पक्षाला जनसामान्यामध्ये त्याला फायदा कसा होईल हे जर त्यांनी बघितलं ना मित्रांनो, त्याचा निश्चितच गौरव होतो, त्याचा निश्चितच त्याच्या कार्याचा त्याला फळ प्राप्त होतं. तर हे विनोद तावडे साहेबांचं त्यांनी जे काही संकटातला मात करून आज एक प्रचंड आत्मविश्वासाने संघटनेमध्ये काम करतात त्याचं प्रतीक म्हणून कालची प्रेस आपण बघितलं असेल मित्रांनो. त्यामुळे परत एकदा विनोद तावडे साहेबांचं अभिनंदन आणि असेच प्रगती करत राहावं. आणि ज्यांनी तिकीट त्यांचं कापलं त्याच व्यक्तीची तिकिटाची नावाची घोषणा सुद्धा त्यांच्या मुखातून व्हावी हीच अपेक्षा मित्रांनो. विषय जर आवडला आणि खरंच आपण सगळ्यांनी विनोद तावडे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे किंवा त्यांनी जे काही संयम दाखवला, त्यांनी जे काही आपल्या पक्षानिशी निष्ठा दाखवली. अनेक वेळेस त्यावेळेस झाली चर्चा की हे पक्ष सोडून जातील, अमकं करतील, तमकं करतील, परंतु पक्षनिष्ठा आणि योग्य संधीची वाट हे जर बघितले मित्रांनो तर आपल्याला यश निश्चित आहे. हे विनोद तावडे साहेबांच्या उदाहरणावरून दिसतं. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.